जरांगे पाटील यांची मागणी आहे, त्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी मी सभागृहात बोलणार. त्याच्यावर मी विस्तृत असं काही बोलणार नाही की ओबीसी दिलं पाहिजे, याच्यात दिलं पाहिजे, त्याला धक्का नाही लागला पाहिजे, याला मिळालं पाहिजे, मला माहित नाही. जरांगे पाटलांची जी मागणी आहे ती मागणी मी रास्त सभागृहात मांडण्याचा प्रयत्न याच्यासाठी मी मला खासदार करायचंय असं मी सर्वांना तुम्हाला म्हणतोय आणि तुम्ही त्याच्यासाठी मला मतदान द्यायचंय.
मराठा आरक्षणाच्या बाबतीत जरांगे पाटलांचं आंदोलन होण्याच्या पूर्वी दीड वर्ष सुप्रीम कोर्टात जेव्हा मराठा आरक्षणाच्या विरोधातली याचिका दाखल झाली त्यावेळेस ओमराजे बोलला होता की तामिळनाडू राज्यामध्ये पन्नास टक्के पेक्षा जास्त आरक्षण गेलं होतं, अठ्याहत्तर टक्के पर्यंत गेलंय, तरी सुद्धा सुप्रीम कोर्टात त्याच्या विरोधात याचिका आल्याच्या नंतर त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं एक सपोर्टिव्ह ॲफिडेव्हिट तामिळनाडू राज्याच्या बाजूने दिलं आणि ते आरक्षण वाचवायचं काम केलं होतं. माझी मागणीच इतकी होती साहेब की त्या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारनं तशीच पावलं उचलावीत आणि महाराष्ट्र राज्याचं मराठा समाजाचं आरक्षण त्या ठिकाणी वाचवावं.
हमारी सरकार आएगी तो हम जाति जनगणना कराएंगे, इकोनॉमिक सर्वे कराएंगे और हिंदुस्तान की हर संस्था हर संस्था का सर्वे कराएंगे. मतलब ये पता लगाएंगे कि प्रेस में, मीडिया में पिछड़े वर्ग के कितने लोग हैं. इससे दूध का दूध पानी का पानी हो जाएगा. हिंदुस्तान की जनता को पता लग जाएगा हमारी कितनी भागीदारी है. जाति जनगणना होगा, पचास परसेंट का ये जो बैरियर बना रखा है इसको तोड़ फोड़ के हम परे कर देंगे. और जो हमारे जो हमारे सेंसस से हिस्सेदारी मिलेगी, मराठा को, धनगर को, बाकी छोटी छोटी जातियों को हिस्सेदारी मिलेगी.
Now and press the bell icon. Never miss an update.